मला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. संकेत फुके यांच्या पत्नीनं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. किडनी संसर्गामुळे संकेत फुके यांचा मृत्यू झाला. नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतःचा हक्क मागितला, मात्र परिणय फुकेंनी धमकी देऊन घराबाहेर काढलं. नवऱ्याचं किडनी ट्रान्सप्लांट सासरच्यांनी लपवून ठेवलं. परिणय फुकेंवर प्रिया फुकेंनी हे गंभीर आरोप केलेत. त्यामुळे प्रिया फुके यांनी आता परिणय फुकेंवरती हे गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळतंय. नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतःचा हक्क मागितला, मात्र परिणय फुकेंनी धमकी देऊन घराबाहेर काढल्याचा गंभीर आरोप यावेळी परिणय फुकेंच्या वहिनी प्रिया फुके यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे संकेत फुके यांच्या पत्नीनं पत्रकार परिषदेत या संदर्भातली माहिती दिली आहे. किडनी संसर्गामुळे संकेत फुके यांचा मृत्यू झाला असंही त्या म्हणाल्या.
सगळे पुरावे दाखवलेले आहेत, सगळे त्यांच्या जवळ आहे. त्याच्यानंतरही मला त्यांनी अशी सूचना पाठवली आहे. मी पुरावे असल्याशिवाय मी पोलीस स्टेशनमध्ये कसे जाणार? मी पोलिसांना ते पुरावे दाखवले आणि मला हे नक्की मला ज्या प्रकारे तिथे दिसलं की जर मी यांना पुरावे दिले तर हे पुराव्याचा काहीतरी गैरवापर करतील, म्हणून मी त्यांच्या हातात नाही दिले. मी त्यांना बाकायदा तिथे बसवून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दाखवलेले आहेत. दोन्ही PI जेवढे होते तेवढ्यांना सगळ्यांना मी आपले पुरावे दाखवलेले आहेत. पुराव्याशिवाय मी बोललेली नाही.
फार संघर्ष केल्यानंतरची ही पहिली तक्रार आहे की 14 ऑक्टोबर 2022 ची तक्रार आहे. याच्यामध्ये 294, 323, 504, 506, 498 अशी सगळी कलमं लागलेली आहेत. मात्र एवढ्या सगळ्या कलमांची FIR, जी FIR पहिल्यांदा होत नव्हती, फार संघर्षानंतर करावी लागली. पण एवढी FIR झाल्यानंतरही या FIR मध्ये संबंधित माणसांना काहीही कसलीही शिक्षा किंवा काही झालेलं नाहीये. ही सगळी माणसं अत्यंत मजेत बाहेर आहेत.